देवसावर्णी म्हणू, वैवस्वत म्हणू आणि खऱ्या अर्थानं इंद्र सावर्णी म्हणू, ही चौदा मनवंत.
वशिष्ठाला जन्म दिला, अपालापासून पृथुला जन्म दिला, दोन्ही कानांपासून अत्रि.
काय
कारण जरी आपण रथी असलास, मी आपला सारथी असलो, तरी आमच्या कुटुंबाची पूर्णतः जबाबदारी आपण आपल्या स्कंधी घेतला. नव्हे तर हे सारं विश्व आपल्या आज्ञेनं चालते आणि म्हणूनच आम्ही आमच्या कुटुंबात एक महत्वाचा निर्णय घेतलाय आणि तो निर्णय तुमच्या कानी घालावा म्हणून या इंद्र दरबारी आमचं आगमन झालं.
सारथी मातली, कुटुंब वत्सल घराण्याचे कर्तबगारी नेतृत्व म्हणून आजपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराचा योग्य तो विचार केला. सारथी मातली, शमिक महंत आणि तपस्विनी माता यांच्या कुशीकुलात आपला जन्म. एवढंच नव्हे तर सुधर्मा यांच्याशी आपला विवाह झाला.
अगदी सत्य.
गोमुख आणि गुणकेश अशा दोन अपत्यांना आपण जन्म दिला. पण त्यांचे तुम्ही जरी पिता असलात ना तरी तुमचा रथी या नात्यानं आजपर्यंत युद्धात तुम्ही जे जे मला सहकार्य केला त्या सहकार्याची जाण ठेवून आम्ही सुद्धा तुमच्या कुटुंबात मोलाचा वाटा आजपर्यंत उचलला. मग असं असताना आज तुमच्या कुटुंबाची खऱ्या अर्थानं विचारणा करण्यासाठी इथपर्यंत आला, आश्चर्य वाटलं. काय सांगता?
देवराज देवेंद्र, या शब्दांची अपेक्षा तुमच्याकरवी आम्हाला होती, कारण आम्ही आमच्या कुटुंबात महत्वाचा निर्णय घेतला तो कोणता असेल? माझी बाळ म्हणजे गुणकेशी.
हा
या माझ्या बाळेचे हात मला पिवळे करायचे, या माझ्या बाळेचा विवाह मला संपन्न करायचा आहे.
काय सारथी मातली, आनंदाची गोष्ट. गुणकेशीचा विवाह करावा ही मनात इच्छा निर्माण झाली.
हा
देवराज देवेंद्राचा शब्द आपल्याला बाळ गुणकेशीच्या विवाहासाठी ते जे सहकार्य माझ्याकडून अपेक्षित असेल निर्मळ आणि स्वच्छ अंतःकरणाने मी करायला तयार आहे.
देवराज देवेंद्र, सहकार्याची अपेक्षा नाही, अपेक्षा आहे ती फक्त आशीर्वादाची, अपेक्षा आहे ती फक्त अनुमोदनाची.
अनुमोदन
आणि ते कोणत्या गोष्टीचं असेल? बाळेनं आमच्या समोर एक अट ठेवली, मी विवाह करेन पण देवतातील घटक वगळता, किंबहुना या देवतातील एकाही व्यक्तीला न वरता इतरत्र कुणालाही घटकाशी माझी बाळ गुणकेशी विवाह करायला तयार आहे.
अट खबरदार! सारथी मातली,
देवराज, बाप या नात्यानं तिच्या त्या अटीला आम्ही मान्यता दिली.
सारथी मातली, अहो काय विचारताय तुम्ही? एक देवतातील घटक आहात. बाळ गुणकेशी सुद्धा एक देवतातील घटक आहे. मग असं असताना गुणकेशीच्या मनात इच्छा निर्माण झाली की देवतातील कोणत्याही घटकाशी मी लग्न करणार नाही, देव घटक वगळून इतरत्र मी कुणाशी लग्न करेन. माझ्या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्या मुखातून हवाय.
बोला.
सारथी मातली, सांगा, गुणकेशीच्या मुखातून ज्यावेळी हे शब्द बाहेर पडले त्यावेळी देवतातील घटक म्हणून हे शब्द ऐकताना तुम्हाला आधी कसं वाटलं?
नक्कीच तुमचं म्हणणं देवेंद्र महाराज रास्त आहे. तिच्या मुखातून निघणारे शब्द आम्ही ऐकले, शंभर आमच्याही काळजाचे तुकडे झाले. पण एका कन्येच्या हट्टापुढे, एका बाळेच्या हट्टापुढे बापाला हात टेकावे लागले आणि कन्येच्या सुखासाठी आणि कन्येच्या हितासाठी आम्हाला तिचा निर्णय मान्य करावा लागला.
मग सारथी मातली, कन्येच्या हितार्थ आणि कन्येच्या सुखार्थ तिचा निर्णय जर तुम्ही मान्य केला तर देवराज देवेंद्र देवतांचा राजा या नात्याने आपल्याला सांगतोय, माझ्या मनाची सद्भावना, माझ्या मनाचा दृढ निर्धार, बाळ गुणकेशीला देवतांतील घटकाशीच लग्न करावं लागेल.
देवेंद्र महाराज, लहान तोंडी मोठा घास घेतोय, क्षमा असावी, पण क्षणभर मी आपल्याला रोखतोय, कारण आपण देवता जरी असलो तरी प्रत्येकाला व्यक्ती स्वतंत्र आहे. मग देव, दानव, मानव कुणीही असो, प्रत्येकाला स्वतःच्या जीवनात स्वतःच्या भविष्याचा निर्णय घेण्याचा पूर्णतः सक्षम अधिकार आहे. जसा तुम्हाला आहे, जसा मला आहे, मग तसाच माझ्या बाळ गुणकेशीला आहे. मग तुमचा अधिकार किंवा माझा अधिकार मी भूषवू शकतो, मग गुणकेशी तिचा स्वतःचा अधिकार भूषवू शकत नाही का?
सारथी मातली, या विश्वात प्रत्येकाला वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, स्वतःचे निर्णय घेण्याचा सक्षम अधिकार या विश्वात प्रत्येकाला जरूर आहे. पण खऱ्या अर्थानं आपल्या उज्ज्वल भवितव्याचा मार्ग आखत असताना इतरांच्या चारित्र्याला गालबोट लावण्याचा अधिकार नियतीने या विश्वात कुणाच्या हाती दिला नाही.
देवराज देवेंद्र, इतरांच्या चारित्र्याला गालबोट लावण्याचा प्रश्नच उत्पन्न होत नाही, कारण माझ्या बाळ गुणकेशीला देवता वगळता इतरत्र कुणाशी विवाह करायचा आहे, पण देवता कोणती कमतरता आहे असे माझ्या बाळेच्या मुखातील शब्द नव्हते.
सारथी मातली, तुम्ही तुमच्या कन्येचा विचार करता, तुम्ही फक्त तुमच्या एका कन्येचा विचार करून माझ्याशी बोलता, पण देवतांचा राजा या नात्यानं मला कुणा एकाचा विचार करून चालणार नाही, मला लाखांचा विचार करायचा आहे. सारथी मातली, आज देवतातील घटक असून सुद्धा गुणकेशीने इच्छा प्रदर्शित केली की देवतातील कोणत्याही घटकाला मी वरणार नाही. मग मला सांगा, देवतातील असे कित्येक घटक आहेत ज्यांचे विवाह अजून अजून व्हायचे आहेत. मग माझ्या प्रश्नाचं उत्तर मला हवं आहे, जर बाळ गुणकेशीनं हा निर्णय जर घेतला तर उद्या जनमानसात खऱ्या अर्थानं कुजबुज उठेल. देवतातील घटक गुणकेशी देव घटकाला कोणालाही वरणार नाही हा निर्णय घेते म्हणजे निश्चितच देव घटकात काहीतरी दोष आहे, देव घटकात काहीतरी कमतरता आहे. मग उद्या देव घटकांची होणारी निर्भत्सना याला जबाबदार कोण?
देवराज देवेंद्र माझ्या बाळ गुणकेशीला एकीला जर का विवाह केला तर साऱ्या देवतांच्या चारित्र्याला जर का डाग लागत असेल असं जर तुमचं म्हणणं आहे, तर माझ्या बाळेचा मनोनिर्धार आहे आणि माझ्या बाळेची मनोमनी ती इच्छा आहे. मग एका इच्छा पूर्ण करणं बाप या नात्यानं माझं कर्तव्य नाही का?
मला इच्छा मान्य नाही. कन्येची इच्छा बापानं निश्चितच परिपूर्ण करावी. घरातील वाढत्या कन्येच्या लग्नाचे निर्णय घेण्याचा अधिकार हा सर्वस्वी आतापर्यंत ज्येष्ठांना आहे. तेव्हा मी आपल्याला सांगू इच्छितोय, वेळोवेळी युद्धात तुम्ही मला सहकार्य केलात, मी तुमचा रथी आणि तुम्ही माझे सारथी म्हणून वावरलात. तेव्हा दैवी घटकाला गालबोट लागण्याची ही वेळ येते, तेव्हा तुम्ही घरातील वरिष्ठ व्यक्ती आहात. चला गुणकेशीची समजूत घाला आणि देवतातील घटक तिला जो आवडेल त्या एका घटकाशी तुमचे हात पिवळे करा.
देवराज देवेंद्र, मी माझ्या परीने प्रत्येक प्रयत्न केले, पण माझी कन्या जर का आपल्या मतावर ठाम असेल तर कन्येच्या मनाविरुद्ध स्वतःची प्रतिष्ठा राखण्यासाठी कन्येला दुःखाच्या खाईत लोटणारा हा निर्दयी बाप नव्हे.
फक्त एका कन्येचा विचार करू नका. तुम्ही एका कन्येचा विचार करून एका कन्येला दुःखाच्या घडीत लोटणारे जर बाप नसाल तर मी सुद्धा खऱ्या अर्थानं देवतांचा राजा आहे, समस्त देवतांचा मी बाप आहे. मग इतरत्र देवतांच्या चारित्र्याला लागणारे गालबोट मी सुद्धा सहन करू शकत नाही.
देवराज देवेंद्र, आतापर्यंत वेळोवेळी पदोपदी क्षणोक्षणी मी तुम्हाला सहाय्य केलं, सहकार्य केलं, प्रत्येक वेळी युद्धाच्या ठिकाणी तुमचा सारथी म्हणून मी काम केलं.
हा जरूर.
पण देव जर का मी तुम्हाला सहाय्य केलं आणि आज माझ्यावर जर का वेळ नसेल आणि तुमचं सहकार्य जर का मला नसेल, नाही गरज मला तुमच्या कन्येची.
सारथी मातली थांबा.
त्यावेळी तुमच्या हातात धुडकारून हा मातली स्वतःच्या कन्येचा विवाह नक्की
मातली थांबा. देवराज देवेंद्राचे शब्द वाऱ्यावरचे वाटले की काय? एका तुमच्या कन्येच्या इच्छेसाठी देवराज देवेंद्राची आज्ञा तुम्ही पायदळी तुडविता. मान्य करतोय मी, आजपर्यंत युद्धात तुम्ही मला सहकार्य केलात, पण तुम्हाला सुद्धा सहकार्य मी केलेलं आहे. तुमच्यावरही उपकार देवराज देवेंद्राने केले, त्या उपकाराची जाण ठेवा. या- याला कारण आहे, मी बोलतो ते स्पष्ट करून दाखविण्याची माझ्यात हिंमत ठेवतो.
स्पष्ट करून द्या.
सारथी मातली, तुमचा आधी जो जन्म झाला ना, या तुमच्या जन्माला देवराज देवेंद्र कारणीभूत आहेत. याच्या मुळाशी असणारं कारण अंधक नावाच्या दैत्यानं देवतांवर आक्रमण केलं होतं. अंधक नावाच्या दैत्याशी संघर्ष करत असताना वेळोवेळी देवराज देवेंद्राला पराजय पत्करावा लागला. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं अंधकाचा शेवट व्हावा या मनोध्येयानं मी एक युक्ती सुचविली. ती युक्ती कोणती असेल तर माझ्या हाती असणारं वज्र, या वज्राचा आघात या मेदिनीवर धरणी मातेवर मी केला. त्यावेळी भूमीचा कंप झाला, म्हणजे भूकंप झाला. या भूकंपात खऱ्या अर्थानं क्षणिक महंत म्हणजे तुमची पितृदेवता यांना विश्व निर्मितीचा सिद्धांत आठविला. भूकंप होत असताना, भूमीचे दोन तुकडे होत असताना जर भूमीच्या एका बाजूला एक एखादी वस्तू किंवा एखादी व्यक्ती उभी असेल तर त्याची हुबेहूब प्रतिकृती ही दुसऱ्या बाजूला उमटते. हा विश्व निर्मितीचा सिद्धांत होता आणि तो सिद्धांत सत्य की असत्य पाहण्यासाठी शमीक महंतांनी भूमीच्या एका बाजूला आपला पुत्र म्हणजे जंब, तुझा भाऊ, या जंबाला ठेवलं आणि खऱ्या अर्थानं त्याची हुबेहूब प्रतिकृती दुसऱ्या बाजूला उमटली, ती म्हणजे मातली तू. तेव्हा मी खऱ्या अर्थानं भूमीवर आघात केला वज्राचा, तेव्हा तुझी निर्मिती झाली. आणि तुझी निर्मिती होता क्षणी गंधर्वांनी तुला पहिल्यांदा पाहिलं. गंधर्वांनी पाहता क्षणी हा बालक सामान्य नव्हे, हा बालक अद्वितीय आहे म्हणून देवगुरु बृहस्पतींना तुझ्यापर्यंत पाठवण्यात आलं. देवगुरु बृहस्पतींनी तुझ्या अंगात असणारे उपजत गुण ओळखले आणि देवराज देवेंद्राला याआधी रथ नव्हता, देवराज देवेंद्राला विश्वकर्म्यांच्या प्रेरणेतून एक अजिंक्य रथ बहाल केला गेला. त्या रथाचे वाघदोरे तुझ्या हाती दिले. तेव्हापासून माझा सारथी म्हणून तू या विश्वात जगविख्यात झाला. मातली, अरे तुझी ओळख जी तू निर्माण केलीस ती ओळखच माझ्यामुळे निर्माण झाली. आणि आता माझे शब्द पाहिजे तुम्ही
देवराज देवेंद्र हे म्हणे तुम्ही माझ्यावर उपकार केला, पण मी हे उपकार मानतच नाही. कारण ज्यावेळी माझ्या पितृदेवतेनं माझ्या बंधूला म्हणजे जंबाला शाप दिला, एक जांबा नावाचा दगड होऊन पडशील, त्यावेळी माझी माझा कोणताही अपराध नसताना त्याच माझ्या भाऊरायानं या मातलीला शाप दिला, भूतलावर हरभरा होऊन पडशील. मग तुम्ही जर का माझे उपकार करते होता त्यावेळी का वाचविला नाही मला?
तुमच्या आता हे घरातील वाद झाले. तुझा बंधू तुला शाप देतोय, तुझ्या बंधूला तुझा बाप शाप देतोय, मग यात मी येऊन तुला काय वाचवायला हवं होतं? आता त्या शापानुसार तू हरभरा होणारच आहेस. पण मी तुला सांगतोय, माझे शब्द जर आता पायदळी तुडविलेस तर हरभरा होण्याचा शाप सत्य होण्यापूर्वीच माझ्याकडून मृत्युमुखी पडशील. तेव्हा मी तुला सांगतोय, या विश्वाच्या पाठीवर देवराज देवेंद्राचं स्वरूप काय आहे सारथी मातली याला नव्यानं सांगण्याची गरज नाही. देवतांचं इंद्रपद हे चौदा मन्वंतरांपर्यंत अढळ आणि शाश्वत आहे. स्वयंभू म्हणू, स्वराचित म्हणू, उत्तम म्हणू, तामस म्हणू, रैवत म्हणू, चाक्षुष म्हणू, सावर्णी म्हणू, धर्म सावर्णी म्हणू, रुद्र सावर्णी म्हणू, दक्ष सावर्णी म्हणू, देव सावर्णी म्हणू, वैवस्वत म्हणू आणि खऱ्या अर्थानं इंद्र सावर्णी म्हणू, ही चौदा मन्वंतर, या चौदा मन्वंतरापर्यंत हे इंद्रपद देवतांना गरजेचं आहे. त्यातील या वैवस्वत मन्वंतराचं अधिपत्य माझ्याकडे दिलेलं आहे. तेव्हा जास्त बोलशील आणि माझी आज्ञा जर पायदळी तुडवीशील तर उद्या मला हवा तो दुसरा सारथी बघेल आणि तुला घरी बस.
देवराज देवेंद्र, जसा वारा येईल तसं पाठ फिरविण्याचं कर्तव्य करू नका. शापाचा मुद्दाम ज्यावेळी मातलीला उपस्थित केला, क्षणात तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडले. हा तुमचा घरातला विषय झाला. तुम्ही एकामेकाला शाप देता, शाप देताना आमच्या घरातला विषय होता. मग लग्न काय मी आता जगाचं लावत नाहीये, माझ्या घरातलंच लावतोय. सांप्रत हा विषय माझा आहे. राहता राहिली दुसरी गोष्ट देवेंद्र महाराज,
जरी घरातलं कन्येचं लावत असला तर या एका लग्नामुळं इतरत्र देव घटकांची प्रतिमा डागाळली गेली.
आणि विश्वाचा डोलारा तुमच्या मस्तकी आहे. हा मोठेपणा तर तुम्ही मला सांगूच नका, कारण सुरुवातीला हे सारं अव्यक्त आणि प्रकाश शून्य होतं, पण प्रकृती आणि पुरुषांचा मिलाप झाला. पुरुषाच्या संकल्पनेतून अहंकार निर्माण झाला. त्याचे तीन भाग झाले, तामस अहंकार, राजस अहंकार, सात्विक अहंकार. तामस अहंकारापासून पंचतंत्रेंद्रिय निर्माण झाली, त्यातून पंच महाभूतांची उत्पत्ती झाली. राजस अहंकारापासून पंच ज्ञानेंद्रिय आणि पंच कर्मेंद्रिय निर्माण झाली आणि सात्विक अहंकारापासून अकरावे इंद्रिय म्हणजे मन निर्माण झालं. यावर शिवशंभू महादेवांची दृष्टी पडतात. शंभर योजने परिमाण असलेले ब्रह्मांड निर्माण झाले. ब्रह्मदेव या ब्रह्मांडाचा आत्मा आहे. त्यांनी याचे तीन भाग केले, ऊर्ध्व भाग, मध्य भाग आणि अधोभाग. ऊर्ध्व भाग म्हणजे स्वर्ग, जिथं आम्ही देवता राहतो. मध्य भाग म्हणजे मृत्यूलोक, जिथे मानव राहतात, आणि अधोभाग म्हणजे पाताळ भुवन, जिथे दानव राहतात. यानंतर शब्द तन्मात्रा आणि पंचभूतांचे पंचीकरण करून ब्रह्मदेवानी आकाश, वायू, जल, पृथ्वी यासारखे अनेक विनाशशाली पदार्थ बनविले. त्यानंतर ब्रह्मदेवानी स्वतःच्या देहातून, डोक्यातून मरीचीला जन्म दिला, हृदयातून भृगुला जन्म दिला, डोळ्यातून अंगिराला जन्म दिला, वेनापासून पुलाला जन्म दिला, उदानापासून पुलस्ताला जन्म दिला, समानापासून वशिष्ठाला जन्म दिला, अपानापासून क्रतुला जन्म दिला, दोन्ही कानांपासून अत्रीला जन्म दिला, प्राणांपासून दक्षाला जन्म दिला, बगलेपासून नारदाला जन्म दिला, छायेपासून कर्दमाला जन्म दिला आणि संकल्पनेतून धर्माला जन्म दिला. त्यानंतर त्यांनी स्वतःच्या देहाचे दोन तुकडे केले, अर्ध शरीर स्त्रीचं, अर्ध शरीर पुरुषाचं. ती स्त्री म्हणजे शतरूपा आणि तो पुरुष म्हणजे स्वयंभू मनू. यांचा दोघांचा विवाह झाला. यातूनच मैथुनी जनित सृष्टीची निर्मिती झाली. त्याला पाच अपत्य झाली, देवहूती, आकृती, प्रसूती, उत्तानपाद आणि प्रियव्रत. या प्रसूतीचा विवाह दक्षाबरोबर झाला. यांना साठ कन्या झाल्या. त्यातील तेरा कन्या कश्यपांना दिल्या. अदिती, दिती, दनु, दलायू, सिलिका, काला, क्रोधा, कपिला, शिप्रा, मुनी, कद्रू, विनता. आणि या अदिती आणि कश्यप यांचा कुसवा धन्य करण्यासाठी ज्याचा जन्म झाला तो हा पुरंदर नावाचा इंद्र, तू नंतर आहे, विश्व तुझ्या आधीपासून चालू आहे.
बोललास, फार छान बोललास, पण मी तुला असं सांगितलं नव्हतं की विश्वाची निर्मिती माझ्यापासून झाली.
छानच बोलतो.
मी काय म्हटलं, तुझी निर्मिती माझ्यापासून झाली, त्यामुळे तू कितीही बोललास तरी तुझ्यापेक्षा श्रेष्ठ मीच. हा, याच्या असं कारण आहे, तू जे बोललास त्या साऱ्याचं मूळ म्हणजे प्रत्यक्षात नियती ठरते.
देवेंद्र महाराज,
नियती या विश्वात स्त्री आहे. नियती स्त्री जरी असली तरी तिच्यावर प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वराचं आधिपत्य आहे, हे तुला माहीत असेल. या प्राकृत स्वरूपात वावरणाऱ्या परमेश्वरानं नियतीरूपी स्त्रीला वचन दिलंय की मी तुझ्या कोणत्याही कार्यात हस्तक्षेप करणार नाही. तेव्हा देवतांचे विवाह देव घटकांशीच करावे की इतरत्र कुणाशी करावे, हा सारा खेळ नियतीचा आहे. तेव्हा तुम्ही मला इथं येऊन सांगताय तुमच्या कन्येचा विवाह हा देव घटकाशी वगळून तुम्ही करणार आहात, म्हणजे निश्चितच देवतांना अपमानित तुम्ही करता.
मग जर का सारा खेळ नियतीचा असेल तर तुम्ही देवेंद्र महाराज ठरवू शकत नाही की माझ्या कन्येचा विवाह कोणाशी होईल. ते नियती मान्य करेल, ते तुम्हाला इंद्राला मान्य करावे लागेल.
सारथी मातली नियतीच्या पुढे मी जाऊ शकत नाही, किंबहुना तुम्ही जाऊ शकत नाही. पण खऱ्या अर्थानं प्राप्त परिस्थितीचं अनुकरण करता देवतांच्या प्रतिमेला जर गालबोट लागत असेल तर देवतांचा राजा या नात्यानं देवतांची बाजू सक्षम ठेवणं माझा धर्म आहे. मी माझा धर्माच्या वाटेनं चालतो.
मग माझ्या पदाला अनुसरून सुद्धा एक बाप या नात्यानं केवळ कन्येच्या सुखासाठी तुमच्याशी वैरत्व पत्करावं लागलं तरी मला ते मान्य आहे.
मग गुणाकेशीचे तुम्ही पिता आहात म्हणून जर माझ्याशी वैमनस्य घेत असाल तर खऱ्या अर्थानं देव घटकांचा पिता या नात्यानं, देवतांचा राजा या नात्यानं मी तुमच्याशी वाद निश्चितच घालेन.
षष्ठम प्रतिषष्ठम.
हा धर्म पित्याचा साकार करण्या, धर्म पित्याचा साकार करण्या, मातली उभा ठाम चालला रती सारथी संग्राम, चालला रती सारथी संग्राम. आहा स्वप्न कन्येचे करण्या साकार, स्वप्न कन्येचे करण्या साकार, केला तिच्या इच्छेचा स्वीकार, केला तिच्या इच्छेचा स्वीकार, घेऊन प्रभूचे नाम रती सारथी संग्राम चालला रती सारथी संग्राम. ओ.